बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक अब्दुल शेख लिखित कादंबरी फातेमा, भाग तिसरा. दोन दिवसानंतर सकाळीच वाघमारे साहेबांचा फोन आला. मला ताबडतोब सोलापूरला येण्यास सांगितलं. तसा मी सोलापूरला पोहोचलो. साहेब कुठेतरी बाहेर गेलेले. वाट पाहत पोलीस स्टेशनवर थांबलो. दुपारनंतर एका दादा टाईप माणसाला बेड्या ठोकल्या अवस्थेत घेऊन वाघमारे साहेब आले. शेख, हा सुरेश आहे. हो तोच. याच्यासोबतच फातेमाने पलायन केले होते. जाड अंगाचा, पोट सुटलेला, केस वाढलेला, गळ्यात सोन्याची चैन, हाताच्या बोटात सोन्याच्या अंगठ्या. अंगाने गोरा असणारा हा सुरेश बराच निर्ढावलेला दिसत होता. तरुण वयात चांगला देखणा दिसत असावा. पैसा, पावर आणि त्याच्या देखणेपणावर फातेमा भाळली असावी. वाघमारे साहेबांनी सुरेशला आपल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या हवाली केले. पोलीस अधिकाऱ्याने सुरेशला कोपऱ्यात एका खुर्चीवर बसवलं. बेड्या ठोकल्या अवस्थेतच सुरेश खुर्चीवर बसला. जेवण केलंस का? वाघमारे साहेबांनी दुसराच विषय काढला. भूक तर लागली होतीच, पण फातेमाबाबत लवकर काहीतरी माहिती मिळावी अशी इच्छा होत होती. माझी मनस्थिती साहेबांनी ओळखली. उतावळा होऊ नकोस, कमी वेळेत सर्व माहिती नाही समजणार. पुढील बरेच दिवस आपणास सोबत राहायचं आहे. बरीच शहरे पालती घालायची आहेत. अगोदर जेवण करू. अर्ध्या एक तासात हॉटेलमध्ये जेवण उरकून आम्ही परत आलो. तोपर्यंत सुरेशला पण पोलीस स्टेशनवर त्याच्या माणसांनी स्पेशल मटणाची थाळी आणून दिली होती. पोलिसांनी याला कसलेही आक्षेप घेतले नव्हते. पोलीस आणि सुरेश यांच्यात अलिखित करार असावा असे दोन्ही पक्ष वागत होते. त्याचे पण जेवण उरकले होते. एका पोलीस अधिकाऱ्याने वाघमारे साहेबांना कसली तरी फाईल आणून दिली. फाईल हातात घेत वाघमारे साहेबांनी विचारलं, सर्व पेपर आहेत ना यात? हो सर, त्या अधिकाऱ्याने उत्तर दिलं. आणि परमिशन्स? खास मंत्रालयातून सर्व परवानग्या मिळाल्या आहेत सर, पोलीस अधिकारी अदबीने म्हणाला. वाह, छान, प्रसन्न चेहऱ्याने साहेब हसत हसत म्हणाले. या सर्वांची काय गरज आहे साहेब? मी आपणा सर्वतोपरी मदत करणार आहेच ना? प्रथमच सुरेश बोलला. हातात बेड्या होत्या तरी तो शांत बसून होता. जसा काही तो इथला पाहुणा असावा असा वागत होता. कसलीही चिंता त्याच्या चेहऱ्यावर जाणवत नव्हती.
ही पेपरची फाईल, परवानग्या, मंत्रालय, मला काही बोध होईना. साहेब, काय प्रकार आहे हा? मला काही कळत नाही. खूप मोठी खेळी खेळली आहे या लोकांनी. सुरेशकडे बोट दाखवत वाघमारे साहेब पुढे म्हणाले, फातेमाचा पुरेपूर फायदा करून घेऊन लोकांना आणि शासनाला लाखो रुपयांना गंडवलं आहे. ते कसं काय? माझी उत्सुकता वाढली होती. कळेल सर्व हळूहळू. वाघमारे साहेब पुढे अजून काहीतरी बोलणार होते, पण मध्येच सुरेश बोलू लागला. सर, मी आणि माझ्या मालकाने सरकारला फसवलं नाही. सुरेश थोड्या चढा आवाजात रागात म्हणाला, उलट तुमच्या सरकारमधील मंत्र्यांनी सरकारला फसवले. सुरेश तावा तावाने बोलत होता. हाताच्या इशाऱ्याने वाघमारे साहेबांनी सुरेशला गप्प केले. माझी उत्सुकता अजूनच वाढवत वाघमारे साहेब आपल्या केबिनमधून बाहेर पडले. जाता जाता मला थांबायची खूण केली. वाघमारे साहेब बाहेर पडायचा अवकाश सुरेशने मला विचारले, फातेमा तुमची कोण? माझ्या मित्राची मुलगी होती. पुढे संभाषण सुरू ठेवत मी म्हणालो, तुम्ही फातेमाच्या संपर्कात कसे आलात? एक सुस्कारा सोडत सुरेश बोलू लागला, सर्वप्रथम मी तिला रमेश सोबत इथं सोलापुरात पाहिली. पाहता क्षणी ती आपल्याला भारी आवडली. दोन दिवस आम्ही तिथे सोबत हिंडलो फिरलो. माझ्याकडे चिक्कार पैसा होता. चोरीचा का? मध्येच मी बोलून गेलो. त्याच्याशी तुम्हाला काय? वैतागत सुरेश म्हणाला, बरं बरं, पुढे? हा आता पुढे बोलतो की नाही याची भीती वाटली. पुढे काय, माझ्या पैशावरती भाळली ना. दोन दिवस मस्त हॉटेलचे जेवण, दुपारी सिनेमा, रात्री बगीचात हिंडणं, अशा गोष्टी आम्ही केल्या. रमेशला कमी भाव देऊन ती माझ्यासोबत जास्त चिकटून राहू लागली. मला पण हेच हवं होतं. रमेश चिडला होता. तो सोलापूर सोडण्याची भाषा करू लागला. फातेमाला सोलापूर आणि मला सोडायचं नव्हतं. ती मला म्हणाली सुद्धा तिला इथून जायचं नाही म्हणून. पण त्याच दिवशी पोलिसांनी आम्हाला पकडलं. पुन्हा ती तुला कशी भेटली? माझा प्रश्न ऐकता सुरेशचे डोळे चमकले. भेटती कुठची? आपल्याला ती हवी होती. मीच तिच्या गावी गेलो ना. आणि तिला पळवलीस? थोडं चिडून माझ्या तोंडून शब्द बाहेर फेकले गेले. या सुरेशच्या नादी लागून फातेमाचं वाटोळ झालं होतं.
कसं नुसं हसत सुरेश म्हणाला, अहो पळवली नाही, ती का लहान बाळ होती का? पळवली म्हणे. चार लोकात हातात हात घालून तुमच्या शहरातून बाहेर पडलो आम्ही. घरी चिठ्ठी पण सोडली होती. जरा गुरमीतच सुरेश बोलून गेला. ए सूर्या, आवाज खाली, आवाज खाली. दटावणीच्या सुरात बाजूचा शिपाई ओरडला. पण सुरेशवर या ओरडण्याचा काही एक परिणाम झाला नाही. पुढे त्यानं सांगितलेली हकीकत अशी, फातेमाने कायमचे घर सोडले. सुरेश सोबत होता. सोलापुरात बस स्टँडवर उतरून डावीकडे एक मोठा चौक लागतो. चौकातच दोन चार हॉटेल आहेत. इथं काही हॉटेलवर रूम्स पण मिळतात. सुरेशकडे फातेमाला सोबत घेऊन राहण्याइतपत सोय नव्हती. पाच दहा उन्हाळ पोरं एका चाळीत मोडक्या खोलीत कसेबसे राहत होते. पैशांची कमी नव्हती, पण टापटीप राहण्याची सवय नव्हतीच. असं टापटीप राहण्याची त्यांना गरज पण नव्हती. आता या पोरांच्या सोबत खोलीत राहणं शक्य नव्हतं, म्हणून हॉटेलवर रूम घेतली. एक महिना दोघांनी हॉटेलच्या रूमवरच घालवला. सकाळी उठणे, अंघोळ, चहा रूमवर करून दोघेही बाहेर पडत. रोज नवीन हॉटेलवर नाश्ता करायचा. ऑटो रिक्षा पकडून शहरात उगीचच भटकायचं. दुपारी जेवण करून सिनेमा पाहायला जायचं. संध्याकाळी बागेत फिरायला जायचं. आईस्क्रीम, पाणीपुरी असं काहीतरी खाऊन परत हॉटेलच्या रूमवर. या एक महिन्यात खूप प्रयत्न करून देखील फातेमाने सुरेशला आपल्या अंगाला हात लावू दिला नव्हता. आपले शील ती सांभाळून होती. रूममध्ये दोघांचे दोन वेगळे बेड दोन कोपऱ्यात होते. ज्या गोष्टीसाठी इतकी उठाठेव केली तीच मिळत नाही म्हटल्यावर सुरेशची चिडचिड वाढली होती. सोबत असणारी मुले पण आता सुरेशला डिवचायला लागली होती. अशाच एका रात्री सुरेशने थम्सअपमध्ये गुंगीचे औषध टाकून फातेमाला पाजले. चक्कर येत असल्याचे जाणवले तेव्हा फातेमा घाबरली, पण सुरेशने तिला भुरळ घालत रूमवर आणले. ती रात्र फातेमासाठी काळ रात्र ठरली. फातेमा आपले सर्वस्व गमावून बसली. सुरेशने तिला रात्रभर हवी तशी भोगली. सुरेश आता तृप्त झाला होता. त्याला जे हवं होतं ते त्यानं मिळवलं होतं. महिनाभर केलेला खर्च वसूल झाला होता. पोरांनी डिवचलं होतं. त्याचा बदला घ्यायला हवा होता आणि तो घेतला गेला होता. बिचारी फातेमा पैसा आणि शान शौकीला बळी पडून आपलं शील गमावून बसली होती. जे शील वाचवण्यासाठी मुली स्त्रिया वेळप्रसंगी आपला जीव धोक्यात घालतात, तेच अनमोल स्त्रीत्व फातेमाजवळ आता उरलं नव्हतं.
सकाळी जाग आली तेव्हा फातेमाला सर्व प्रकार लक्षात आला. ती हादरून गेली, घाबरली. आपण काय गमावलं याची जाणीव होताच ती ढसाढसा रडली. पण वेळ निघून गेली होती. तिनं रूममध्ये सर्वत्र नजर फिरवली. तिचे सर्व कपडे फरशीवर इतस्ततः विखुरले होते. ती बेडवर नग्न अवस्थेत होती. तिला स्वतःचीच घृणा वाटू लागली. अपवित्र शरीराची लाज वाटू लागली. सुरेश या थराला जाईल असं तिला वाटलं नव्हतं. या एका महिन्यात दोघांनीही लवकर लग्न करून एकत्र राहायचं ठरवलं होतं. पण आज आज काही वेगळंच घडलं होतं. सुरेशने लग्नाआधीच तिचे स्त्रीत्व लुटले होते. आता या क्षणी सुरेश रूममध्ये नव्हता. फातेमा विचार करू लागली. सुरेशला जे हवं होतं ते त्याने मिळवलं होतं. आता तो पसार तर झाला नसेल ना? डोकं बधीर व्हायची वेळ आली होती. कसं बसं स्वतःला सावरून आपले कपडे उचलून फातेमा बाथरूममध्ये गेली. रडत रडत आंघोळ करू लागली. शरीराला लागलेली घाण साफ करण्याचा प्रयत्न करू लागली. पण मनाला चिकटलेली घाण कशी साफ करणार? आंघोळ उरकून कपडे करून बेडवर आडवे पडून पुढे काय करावे याचा ती विचार करू लागली. खरंच सुरेशने आपणास फसवलं का? आपल्याला भोगून तो पळाला असेल का? इतके दिवस त्याने जे आपलं लाड पुरवलं ते फक्त आपल्या एका रात्रीच्या मोबदल्यात त्यानं वसूल केलं होतं का? आपण लग्न करू, एखादी खोली घेऊन राजा राणीचा संसार करू, ह्या त्याच्या फक्त थापा होत्या का? उघड्या डोळ्यांना दाखवलेले स्वप्न फक्त स्वप्नच ठरणार आहे की काय? फातेमाचे डोके गरगरू लागले. आपण खोल दरीत फेकले जात आहोत असं तिला वाटू लागलं. इतक्यात रूमचा दरवाजा बाहेरून कोणीतरी वाजवत असल्यासारखं वाटलं. स्वतःला सावरत दार उघडलं. हॉटेलचा पोऱ्या चहा बिस्किटे घेऊन आला होता. एक अर्थपूर्ण कटाक्ष टाकत पोऱ्या बोलला, दादांनी तुम्हाला दहा वाजता तयार राहायला सांगितलं आहे. कुठे बाहेरगावी जायचं आहे. शेठची कार घेऊन येतो म्हणून गेले आहेत. एका दमात त्यानं सर्व सांगून टाकलं. फातेमा विचारात पडली. हे काय नवीन? आता कोणत्या गावी जायचं? आपल्याला तर वाटत होतं सुरेशने आपल्याला फसवले, पण हा पोऱ्या बोलला दादा कोण्या शेठची गाडी आणायला गेलाय म्हणून. याचा अर्थ सुरेश परत येणार आहे तर? त्याने भलेही मला बेहोशीत भोगले आहे, पण सोडून गेला नाही. आल्यानंतर कळेल नक्की त्याच्या मनात काय चालले आहे ते. मनस्थिती बरोबर नसतानाही फातेमा नीटनेटके कपडे करून सुरेशची वाट पाहत बसली. हॉटेलच्या पोऱ्याने नाश्ता आणून दिला. सोबत मोगऱ्याच्या फुलांचा भला मोठा गजरा आणला होता. फुलांचा सुवास खोलीत पसरला. फुलांच्या वासाने मन थोडे उल्लसित झाले. नाश्ता करायची इच्छाच होत नव्हती. ती तशीच बसून राहिली.
साडे दहा वाजता सुरेश आला. पांढरे शुभ्र कपडे त्याने घातले होते. एकदम प्रफुल्लित आनंदी दिसत होता. रूममध्ये येताच सुरेशने फातिमाची दोन्ही कान पकडून रात्री झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागायला सुरुवात केली. फातेमा गोंधळून गेली. काय करावे कळेच ना. ज्याने रात्री आपलं सर्वस्व हिरावून घेतलं त्याच्यावर राग काढावा की आता झाल्या घटनेची माफी मागणाऱ्या सुरेशला माफ करावे? नकळत फातेमाच्या डोळ्यांतून अश्रू उगळू लागले. हे बघ फातेमा, रात्री जे घडलं ते घडायला नको होतं. हे हे मी कबूल करतो, पण यात माझा एकट्याचा दोष नव्हता. रात्री तुला चक्कर येत होती म्हणून मी तुला रूमवर आणून झोपवलं. मी आपला माझ्या कॉटवर झोपलो होतो. मध्यरात्री तूच माझ्या अंथरुणात शिरल्यावर माझा माझ्यावरचा ताबा सुटला आणि जे व्हायचं तेच झालं. बोलता बोलता सुरेश मिश्किल हसत फातेमाचे दोन्ही हात धरून त्या जवळ ओढून घेण्याचा प्रयत्न करू लागला. फातेमाने नजर खाली करत आपले हात सोडवून घेतले. नेमकं रात्री काय घडलं हे तिला अजिबात आठवत नव्हतं. जे झालं होतं ते सकाळी जाग आली तेव्हाच समजलं होतं. सुरेश जे सांगत होता ते खरं की खोटं हे त्यालाच माहीत. सुरेशने सोबत दोन बॅगा आणल्या होत्या. त्या बॅगा दाखवत म्हणाला, तू लवकर कपडे बदल, आपण पंढरपूरला जात आहोत. मी कार आणली आहे. तिथं आमच्या सेठचे फार्म हाऊस आहे, आपण तिथे जात आहोत. फातेमा फक्त त्याच्याकडे पाहत उभी होती. काय बोलावं हे तिला या क्षणी तरी कळत नव्हतं. अगं, आपण तिथं जाऊन लग्न करणार आहोत. नवरा बायको नसताना रात्री जे झालं ते झालं, यापुढं ते होऊ नये म्हणून आजच आपण लग्न करणार आहोत. लग्नाचं नाव काढताच फातेमा थोडी सुखावली. मनावर आलेलं दडपण थोडं कमी झालं. आशाळभूत नजरेनं ती सुरेशकडे पाहू लागली. हे काय, नाश्ता नाही केला अजून? सुरेश लढीवाळपणे म्हणाला. ती काहीच बोलली नाही. जबरदस्तीनं सुरेशने दोन घास भरवले. फातेमाच्या डोळ्यांत अश्रू तरळले. हा, आता रडायचं नाही. हसत हसत सुरेशने आणखी एक घास भरवला. तो घास घेत घेत फातेमा सुरेशला बिलगली. सुरेशच्या पाच साथीदारांसह सुरेशला घेऊन आम्ही पंढरपूरकडे निघालो. सोबतीला दहा पोलीस शिपाई होते. दोन पोलीस जीपमधून आम्ही पंढरपूरजवळ सोलापूर पंढरपूरच्या मुख्य रस्त्यापासून दोन किलोमीटर आत सर्व सुखसोयींनी युक्त अशा फार्म हाऊसवर सायंकाळी पाचच्या सुमारास पोहोचलो.
फार्महाऊसच्या गेटमधून गाडी आत येताच फार्महाऊसचं देखणे पण नजरेत भरतं. आंब्याची भरपूर झाडे लावलेली दिसत होती. या झाडांच्या मधून नागमोडी वळणे घेत सिमेंटच्या रंगीत पेवर ब्लॉकचा एक वेळी दोन वाहने आरामात जातील अशा बेताने रस्ता बनवला होता. रस्त्याच्या दुतर्फा वेगवेगळी फुलझाडे लावण्यात आली होती. फुलांचे ताटवे बहरले होते. फुलांचा मंद सुवास दरवळत होता. फार्म हाऊसच्या कडेनं तारेचे कुंपण होते. कुंपणाला समांतर अशी नारळाची झाडे लावलेली होती. नारळाच्या झाडाने आपले वेगळे कुंपण फार्म हाऊसला घातले आहे की काय असं वाटायला लागलं. झाडांच्या गर्दीत एक देखणी इमारत बांधलेली होती. आमच्या गाड्या पार्क करण्याच्या आत दोन पुरुष लगबगीनं जीपजवळ आले. आम्ही येणार आहोत हे त्यांना अगोदरच कळवलं गेलं असावं. कदाचित फार्म हाऊसच्या देखभालीसाठी त्यांची नेमणूक केलेली असावी. या साहेब या, अदबीनं एक जण म्हणाला. नाव काय तुझे? वाघमारे साहेबांनी विचारलं. सर युसुफ, अदबीनं उत्तर मिळालं. बोलण्याचा ढंग पाहता युसुफ शिकलेला असावा असं वाटून गेलं. अंगात मुसलमानी पेहराव होता. डोक्यावर नमाजी टोपी होती. इतर मुस्लिम लोकांसारखी दाढी मात्र वाढवलेली नव्हती. हा पेहराव जरा हटके लुक देत होता. सहसा मुस्लिम पेहराव करणारा व्यक्ती दाढी राखतोच. युसुफने अशी दाढी राखलेली नव्हती. उंचापुरा गोऱ्याकांतीचा युसुफ देखना दिसत होता. अंगापिंडानं मजबूत दिसत होता. कमावलेलं शरीर होतं. हा युसुफ नोकर असावा असं प्रथमदर्शनी युसुफकडे पाहून वाटत नव्हतं. कपाळावर टिळा, भगव्या रंगाचे मणी ओलला एक जाड दोरा हाताच्या मनगटावर बांधलेला. शहरी लोक वापरतात तशी शर्ट पॅन्ट अंगात घातलेला दुसरा इसम युसुफ सोबत होता. हा व्यक्ती थोडा वयस्कर वाटला. आपले नाव काय? वाघमारे साहेबांनी नजरेनंच विचारलं. मी शंकर. वाघमारे साहेबांच्या नजरेतील प्रश्न शंकरला कळला असावा. कोण कोण असतं इथं? स्मित करत शंकरकडे पाहून साहेबांनी विचारलं. आम्ही दोघेच असतो, सोबत आमची बायका मुले असतात. कुठे आहेत ती? आहेत की, ती काय तिकडे या इमारतीच्या मागे आमच्या खोल्या आहेत, तिथेच आहेत सगळे. बरं, हा फार्म हाऊस कोणाचा आहे? हैदर साहेबांचा आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे शंकरच देत होता. युसुफ सोबत राहून फक्त ऐकत होता. बोलत बोलत आम्ही इमारतीच्या आत गेलो. प्रशस्त हॉल. हॉलच्या छताला ठिकठिकाणी सुंदर नक्षीकाम केलेलं होतं. कोरीव काम करून आत वेगवेगळ्या रंगाचे बल्ब आणि ट्यूब बसवलेले होते. मध्यभागी सुंदर झुंबर होते. भिंतीवर अनेक आकर्षक फोटो फ्रेम होत्या. फोटो फ्रेम खाली पाच सहा सुंदर नक्षीकाम केलेले सोफा सेट होते.
बैठक व्यवस्था चांगली केलेली दिसत होती. मध्यम आकाराच्या खिडक्यांना झालर असलेले पडदे होते. हॉलच्या उजव्या बाजूस दोन मोठ्या रूम होत्या, हॉलप्रमाणेच सजवलेल्या. रूममध्ये शानदार मोठे डबल बेड होते. टॉयलेट बाथरूमची स्वतंत्र सोय होती. टेलिफोनची सोय होती. कपडे सामान ठेवण्यासाठी मोठे कपाट होते. स्त्रियांची आवड लक्षात घेऊन ड्रेसिंग टेबलची व्यवस्था सुद्धा केलेली होती. या दोन रूमच्या विरुद्ध बाजूला म्हणजे हॉलच्या डाव्या बाजूस तितकेच देखणे किचन होते. एकावेळी शे पाचशे लोकांच्या जेवणाची सोय करण्याइतपत किचन मोठे होते. हे फार्म हाऊस कमी आणि हॉटेल जास्त वाटत होते. किचनमधून मागील बाजूस जाण्यासाठी दोन दरवाजे होते. एक दरवाजा उघडाच होता. आम्ही मागील बाजूस गेलो. दोन दोन खोल्यांचे दोन स्वतंत्र ब्लॉक टाईप रूम्स होत्या. सजावट कमी होती पण सुंदर दिसत होती. इथे पण भरपूर नारळाची, आंब्याची झाडं लावलेली होती. लहान लहान मुलांना खेळता येईल अशी व्यवस्था केलेली होती. तीन चार लहान मुलं तिथं खेळतही होती. सूर्य अस्ताला गेला होता. वातावरण आल्हाददायक बनलं होतं. कायमचं इथेच राहण्याचा मोह होत होता. घरातून एक स्त्री बाहेर आली. युसुफची बायको असावी. डोक्यावर ओढणी होती. ओढणीनं अर्धा चेहरा झाकला गेला होता. तिला पाहताच युसुफ पुढं झाला. दोघांच्यात काहीतरी संवाद झाला. बोलत बोलत युसुफची बायको आमच्याकडे हात करीत काहीतरी सांगत होती. युसुफ होकारार्थी मान डोलवत होता. युसुफची बायको आत गेली तसा युसुफ वाघमारे साहेबांच्या जवळ येऊन म्हणाला, सर, जेवण तयार होत आले आहे. आपण जेवणासाठी हॉलकडे चला. हॉलकडे चला म्हणत युसुफने एक चोरटा कटाक्ष शंकरकडे टाकला. वाघमारे साहेबांच्या लक्षात ही बाब आली. काय रे, काय खुनवा खुनवी चालली आहे? गांगरून युसुफ गडबडने घरात पळाला. पळता पळता धडपडला, पडता पडता वाचला. बाजूची लहान मुले युसुफची तारांबळ पाहून खो खो हसायला लागले. आमच्याही ओटावर हसत रळले. शंकर पुढे होऊन म्हणाला, काही नाही साहेब, आपण आत चला, मी सांगतो काय ते. हॉलकडे येत साहेबांनी विचारलं, आम्ही येणार आहोत असं तुम्हाला अगोदरच समजलेलं दिसतंय. हो साहेब, सुरेश साहेबांच्या माणसांनी कळवलं होतं. सुरेशचे नाव काढताच लक्षात आलं, सुरेश आणि त्याच्या साथीदारांना बाहेर जीपजवळ सोडून आम्ही आत आलो होतो. पोलीस शिपाई पण सुरेश आणि त्याच्या माणसांसोबतच बाहेरच थांबले होते.
साहेबांनी सर्वांना आत घेऊन येण्यास सांगितले. तसा शंकर म्हणाला, असू द्या साहेब, त्यांची सोय बाहेरच केली आहे. सोय? साहेबांच्या कपाळावर आठी उमटली. त्याचं काय आहे साहेब, सुरेश साहेब आमचे मालक आहेत, त्यांची गैरसोय आम्ही कशी होऊ देऊ? एका दमात शंकरने खुलासा केला. तो अटकेत असताना त्याची कसली सोय करता तुम्ही? वाघमारे साहेबांचा आवाज थोडा चढला. साहेब, ते अटकेत तुमच्या असले तरी आमचे मालक आहेत ते, त्यांची गैरसोय कशी करू आम्ही? अदबीनं शंकर पुन्हा म्हणाला, बरं चला, कसली सोय केली ते तरी पाहू. वाघमारे साहेब हॉलच्या मुख्य दरवाजातून बाहेर आले. आंब्याच्या झाडाखाली चार टेबल मांडून ठेवले होते. दोन टेबलाभोवती गोलाकार आकारात खुर्च्यावर सुरेश आणि त्याचे साथीदार बसले होते. दुसऱ्या दोन टेबला शेजारी पण खुर्च्या मांडून पोलीस शिपाई गोलाकार बसलेले होते. सर्वांच्या हातात शीतपेयाच्या बाटल्या होत्या. वाघमारे साहेबांना पाहता सर्वजण उठून उभे राहिले. सर्वांकडे पाहून स्मित करत सर्वांना बसायची खूण करून वाघमारे साहेब हॉलकडे वळले. हां, मगाशी काय इशारे सुरू होते तुमचे? विशेष काही नाही साहेब, कुणी घेणार असेल तर. मूठ बांधून उजव्या हाताचा अंगठा सरळ ओटांकडे नेत शंकर म्हणाला, तर तशी सोय आहे साहेब. माझ्याकडे किंचित मान वळवून साहेबांनी एका डोळ्याची भुई किंचित वर उचलत डोळ्यांनी प्रश्न विचारला, काय घेणार का? मीही डोळ्यांनीच नकार देत आवाज न करताच हसलो. कोणी काही घेणार नाही. जेवणाची व्यवस्था काय आहे बघा, भूक पण लागलीच आहे. आपण वर चला, मी करतो सगळी तयारी, असं म्हणत शंकर किचनमधून मागे युसुफच्या खोलीकडे निघून गेला. किचन शेजारून वर गेल्या पायऱ्या चढून आम्ही वर गेलो. वरती छान सजवलेली एकावेळी वीस तीस जण व्यवस्थित बसून मद्यपान करतील अशी सोय होती. एका बाजूस काउंटर मागे भिंतीवर कपाटात उंची मद्याच्या बाटल्या सजवून ठेवलेल्या दिसत होत्या. छोटा बार असावा असं इथलं वातावरण दिसत होतं. मध्यभागी एका पंख्याखाली आम्ही बसलो. एखादा जिन्न प्रकट व्हावा तसा युसुफ त्या बारच्या काउंटर मागून उभा राहिला. ग्लास आणि थंड पाण्याचा जग आणून आमच्या टेबलावर ठेवून अदबीनं बाजूला उभा राहिला. तू कधी आलास इथे? वाघमारे साहेबांनी विचारले. आत्ताच, तुम्ही येण्याच्या काही क्षण अगोदर. शंकर जेवणाची ताटं घेऊन आला. मदतीला सुरेशची माणसं होती. शुद्ध शाकाहारी जेवण होतं. तेल लावून भाजल्या मऊ लुसलुशीत चपात्या, वरण भात, वांग्याची मसालेदार भाजी, तांदळाची गोड खीर, सोबत काकडी आणि गाजराचे गोल काप, कापलेला लिंबू, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुतलेला पांढरा कांदा.
ताटातील जिन्नस पाहून आणखी भूक वाढली. माफ करा, कमी वेळेत इतकंच बनवता आलं, युसुफ हळू आवाजात म्हणाला. उद्या दुपारी मस्त मटन बिर्याणी, मटन मसाला बनवतो. उद्या आम्ही आत्ताच जेवण करून जाणार आहोत, जेवण करत वाघमारे साहेबांनी सांगून टाकलं. युसुफ काहीच बोलला नाही. नकारार्थी मान हलवत खाली हॉलकडे जाणाऱ्या पायऱ्यांकडे वळला. त्याच्या या विचित्र वागण्याने मी आणि वाघमारे साहेब बुचकाळ्यात पडलो. आम्ही एकमेकांकडे पाहून युसुफच्या वागण्याचा अर्थ काढू लागलो. युसुफने नकारार्थी मान का हलवली असेल? म्हणजे आमची उद्याची दुपार इथे फार्म हाऊसवर जाणार आहे की काय? पर जाणार असली तरी आज या युसुफला कसे कळले? ज्योतिषविद्या येते की काय याला? भूक लागली होती. सर्व विचार बाजूला सारून आम्ही जेवणावर तुटून पडलो. इतके चवदार रुचकर जेवण असेल असं वाटलं नव्हतं. पोटभर जेवण करून आम्ही खाली हॉलमध्ये आलो. पंधरा वीस बेड हॉलमध्ये टाकण्यात आले होते. हॉलला लागून असल्या रूम्स पण तयार केल्या होत्या. एकंदरीत सर्वांच्या झोपण्याची तयारी केलेली दिसत होती. वाघमारे साहेबांच्या कपाळावर अठ्यांचे जाळे निर्माण झाले. जेवणानंतर फातेमाची आणि हैदरची चौकशी करून जायचं होतं. आता इथे तर चक्क मुक्कामाची सोय केलेली दिसत होती. माझ्या मनात हजार प्रश्न तयार होत होते. वाघमारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इथून जायचं होतं की युसुफ म्हणतो तसं मुक्काम करायचा होता. म्हणावा तसा उशीर अजून झाला नव्हता. जवळपास सव्वा दहा वाजत आले होते. सोलापूरला परतणं शक्य होतं, पण पण फार्महाऊसवरील लोकांनी पोलिसांचं ऐकायचं की फार्महाऊसवरील लोकांचं पोलिसांनी ऐकायचं? जा, इथे असणाऱ्या सर्वांना बोलावून आण, युसुफकडे पाहत साहेब म्हणाले. सर्वांचा जबाब घेऊन आम्हाला निघायचं आहे. आणतो, पण तुम्हाला इथेच मुक्कामी राहायचं आहे. आश्चर्याचा बामगोळा टाकून युसुफ हळूहळू धीमे पावले टाकीत निघून गेला. आ वासून मी आणि वाघमारे साहेब युसुफच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिलो. एखादा वाघ दमदार पावले टाकत चालत जावा तसा युसुफ दमदार पावले टाकत निघून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.